ऐतिहासिक वारसास्थळ दत्तक देण्याची योजना केंद्र सरकारनं सुरू केली आहे आणि त्यामुळे इतिहासप्रेमींकडून याला विरोध दर्शवला जातोय. shaniwarwada पुरातत्व विभागाकडेच राहिला पाहिजे अशी इतिहासप्रेमींनी मागणी केली आहे. शनिवारवाड्यावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार यांनी, पाहूयात.
केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाकडून पुण्यातल्या ज्या ऐतिहासिक वारसास्थळ असलेल्या वास्तू आहेत त्या आता दत्तक देण्यात येणार आहेत. त्यात प्रामुख्याने महाराष्ट्राच्या इतिहासप्रेमीचं आकर्षण असलेला shaniwarwada असणार आहे. त्यामुळे शनिवारवाड्याचं जे व्यवस्थापन आहे ते यापुढे खाजगी लोकांच्या हाती जाणार का, असा सगळा प्रश्न जे आहे ते आता इतिहासप्रेमी विचारत आहेत. कारण काही वर्षापूर्वीसुद्धा पुण्यातले किंवा गडकिल्ले जे आहेत ते दत्तक देण्याची योजना सुरू करण्यात आली होती, त्याला मोठा विरोध झाला होता. त्यानंतर ती योजना राज्य शासनाने मागे घेतलेली होती. मात्र राजस्थानच्या धर्तीवर जे पुण्यातले पाच ऐतिहासिक वारसास्थळ आहेत, आगाखान पॅलेस आहे, shaniwarwada आहे, त्याचबरोबर भांजे लेणी आहेत, त्या सगळ्या सिंहगड या सगळ्या ज्या वास्तू आहेत त्या वास्तूला आता दत्तक योजनेतून एका खाजगी संस्थेला देण्याचे जे योजना आहे ती केंद्र सरकारच्या पुरातत्व विभागाने आणलेली आहे. त्यामुळे याचं व्यवस्थापन करण्याची जबाबदारी त्या संस्थेवर असणार आहे. मात्र यामध्ये ती खाजगी संस्था जर हस्तक्षेप केली तर त्याचे परिणाम काय होणार हाही खरा प्रश्न आहे. त्यामुळे आता इतिहासप्रेमी या योजनेकडे क टीका म्हणून टीका करतायत आणि ही योजना कशी अंमलबजावणी करणार हेही महत्त्वाचं आहे. मात्र shaniwarwada ज्या ठिकाणी खाजगी व्यक्तींना खाजगी कार्यक्रमांना सुद्धा परवानगी दिली जात नाही, तोच shaniwarwada आता दत्तक योजनेच्या माध्यमातून खाजगी व्यक्तीच्या घशात घालण्याचा जो कार्यक्रम केंद्र सरकारने लावलेला आहे त्यावर इतिहासप्रेमी मात्र चिंता व्यक्त करताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकरसह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.